Audio Jungle.
दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांची जिल्ह्यात पुन्हा ताकद दाखवू, नूतन जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट फैयाज झारी. जनसामान्यांचे कैवारी आणि ज्यांनी आमदार हे पद शोभेचं नसून ते जनसेवेचं व्रत समजून आयुष्यभर आपलं जीवन जनतेच्या सर्वांगीण कल्याणासाठी वेचलं, त्या दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या विचारानं सांगली जिल्ह्यामध्ये पुन्हा ती ताकद उभारून जनता दलाला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देऊ, अशी ग्वाही सांगली जनता दल सेक्युलरचे नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट फैयाज अहमद झारी यांनी यावेळी दिली. प्रदेश कार्यकारिणीनं त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची सांगली जिल्हा जनता दल सेक्युलर पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड केली. त्यांच्या निवडीची घोषणा महाराष्ट्र प्रदेश जनता दल सेक्युलरचे सचिव श्री प्रेमचंद्र पांड्याजी यांनी करून त्यांना तसं निवडीचं पत्र बहाल केलं. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. ॲडव्होकेट फैयाज झारी यांनी पुढे सांगितलं की दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सरांच्या नेतृत्वाखाली गेली पस्तीस चाळीस वर्ष जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी रस्त्यावर उतरून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र लढा दिला. दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांची प्रेरणा नजरेसमोर ठेवून यापुढेही जनतेच्या प्रश्नांवर लढा उभारून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जिल्ह्यात पुन्हा जनता दलाची ताकद पणाला लावू, अशी ग्वाही सांगली जिल्हा जनता दल सेक्युलरचे नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट फैयाज अहमद झारी यांनी यावेळी दिली. यावेळी प्रदेश सचिव श्री प्रेमचंद पांडेजी यांनी प्रदेशाध्यक्ष श्री नाथाभाऊ शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी राज्यव्यापी कार्यकर्त्यांचे मेळावे आयोजित करून राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असल्याचं सांगितलं. यावेळी सांगली मनपा कार्याध्यक्ष श्री शशिकांत गायकवाड, सांगली जिल्हा उपाध्यक्ष श्री साहेबुद्दीन मुजावर, मनपा अध्यक्ष ॲडव्होकेट शब्बीर आलासे, जिल्हा सचिव श्री जनार्दन गोंधळी, मिरज ग्रामीण जनता दलाचे अध्यक्ष श्री संजय ऐनापुरे, दिवंगत प्राध्यापक शरद पाटील यांचे नातू आणि युवा नेते श्री प्रणव पाटील यांच्यासह कवठे महांकाळ जनता दलाध्यक्ष श्री प्रमोद ढेरे, तासगाव तालुका अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक लक्ष्मण शिंदे, जत तालुका अध्यक्ष श्री मोहम्मद अलगूर मेस्त्री, शिराळ तालुका अध्यक्ष बी आर पाटील, वृद्ध सेवाश्रमाचे संचालक तथा कवठे महांकाळ तालुका उपाध्यक्ष अशोक पाटील कोकळेकर यांनी दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सरांच्या पश्चातही समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध राहू अशी प्रतिज्ञा घेतली. यावेळी सर्वस्वी श्री प्राध्यापक राजीव ओडियापण, प्राध्यापक सन्मती सूर्यवंशी, श्याम कांबळे, प्रशांत अग्रवाल, निहाल मणेर, प्रमोद कोरे, मेहबूब शरीक मसलत, रोहित मोहिते, अहिंसक धोत्रे, वैभव कोलप, बाळासाहेब ठिकणे, जिनगोंड पाटील, उत्तम काटकर, महावीर पाटील, संजय संकुनहट्टे, वैभव कोलप, राजू कोलप, राजू पाटील, नाना भोसले, अकबर पाटील, विनोद मेहत्रे, त्रिदल वाघमारे, जमीर शरीक मसलत यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.